युवा सेनेचे रायगड जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे यांचे वाढदिवसानिमित्त पवनपुत्र स्पोर्ट्स क्लब पालघर यांच्या विद्यमाने पालघरमध्ये रायगड जिल्हास्तरीय पुरुष गटाच्या आमदार चषक कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेतील अंतिम सामना पांडवादेवी रायवाडी विरुद्ध नवतरुण कारावी संघात झाला. ह्या सामन्यामध्ये रायवाडी संघानं करावी संघाचा पराभव करून रायवाडी संघानं आमदार चषक कबड्डी स्पर्धेमध्ये विजेतेपद मिळवलं. ह्या स्पर्धेचं उद्घाटन आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, निगडे ग्रामपंचायतीच्या सरपंच कल्पना म्हात्रे, शर्मिला पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. तर ह्या स्पर्धेला शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी, भाजपचे जिल रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, राजेश मपारा आदी मान्यवर मान्यवरांनी भेट देऊन खेळाडूंना शुभेच्छाही दिल्या.
गड्यांना झुंज द्यायला मैदानी झुंजतो एक गडी, विजयी क्षण तो खेचून नेत. असा एक जबरदस्त खेळाडू चढाई करतोय हनुमान चोलेच्या प्रांगणात. कणे संघ उपस्थित झालेला आहे. प्रतिस्पर्धी संघ हनुमान स्पोर्ट गडप विना विजयी असो. खरोखर हा आनंद मित्रांनो पैशाने विकत मिळत नाही. खरोखर आपण आपल्या मेहनतीनं.